नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, जो खरीप दोन हजार तेवीसचा जो पीक विमा होता त्या संबंधित जे शेतकरी राजा आहे तो सध्या हवालदिल झालेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्याचा जो अग्रिमचा पीक विमा आहे तो मिळाला, पण पंच्याहत्तर टक्क्याचा जो पीक विमा आहे तो बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही जमा झालेला नाही. त्यामध्येच बुलढाणा जिल्ह्यामधील एक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अठरा कोटी रुपये जे आहे ते निधी वाटपास मंजुरी देण्यात आलेले आहे. यामधूनच ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला नव्हता किंवा ज्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्क्याचा जो पीक विमा मिळालेला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची अशी अपडेट आहे, कारण त्यांना त्यांच्या वाटपासाठी जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे आणि तो लवकरच त्यांना वितरित केला जाणार आहे. अशामध्येच जो नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती होती, त्या जिल्ह्यामधील सुद्धा शेतकऱ्यांचं दोन हजार तेवीसमध्ये खरीप दोन हजार तेवीसमध्ये अतिशय नुकसान झालेलं होतं. त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा <coughs> महत्त्वाची अशी अपडेट आहे. त्या शेतकऱ्यांसाठी अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपये अठ्ठ्याण्णव कोटी रुपये मंजूर झालेले आहे. त्या शेतकऱ्यांच्या वितरणासाठी ते सुरुवात सुद्धा झालेली आहे. अशामध्येच बऱ्याच शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के सुद्धा विमा मिळालेला नव्हता. त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आहे, कारण त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता लवकरच राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून निधी निधी जो आहे तो उपलब्ध करून द्या देण्यात येणार आहे. अशामध्येच जो प्रत्येक शेतकरी राजा ज्याने एक रुपयामध्ये पीक विमा भरलेला होता त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये जो पीक विमा आहे तो जमा होण्यास आता सुरुवात होणार आहे.
सोळा जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि आजपासून याचं जे पीक विम्याचं जे वितरण आहे ते आता सुरू होणार आहे. जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये एकोणीसशे कोटी रुपयापेक्षा जास्त जे रुपयांचा लाभ जो आहे ते प्रत्येक शेतकऱ्याला आता होणार आहे. या अंतर्गतच राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण राज्यातील सोळा जिल्ह्यामध्ये एक जूनपासून पीक विम्याचे वाटप सुरू होणार होते, पण या सोळा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के विम्याची रक्कम जी आहे ती वाटप करण्यात येणार आहे. आता आजपासून या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम आहे ती वाटप करण्यास सुरू होणार आहे. राज्यात पावसाच्या खंडामुळे पिकाचे नुकसान झाले होते, त्यामध्ये त्यामुळे शेतकऱ्यांना या विम्याची रक्कम मिळणे जे आहे अत्यंत गरजेचे होते. पावसाच्या खंडामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पंचवीस टक्के पीक विमा एकवीस दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणे अपेक्षित होते, परंतु काही कारणास्तव ते जमा करण्यात आलेले नाही. कृषी मं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले की पीक विमाची जी अग्रिम रक्कम आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. अग्रिमची रक्कम जमा झालेली होती, आता फक्त राहिलेली होते ती पंच्याहत्तर टक्क्याची जी पीक विमा रक्कम आहे ती राहिलेली होती. पीक विमा कंपनीने दुसऱ्या टप्प्यात अठ्ठेचाळीस लाख बारा हजार शेतकऱ्यांना दहा हजार सॉरी एकोणावीसशे कोटी रुपये पीक विमा देण्याचे ठरवले. विमा रक्कम लाभार्थ्यांच्या थेट खात्यामध्ये वितरण करण्यास जे वितरित करण्यास कंपनीने सुरुवात केलेली आहे. ज्यामध्ये जिल्हानिहाय जर आपण वाट वाटप बघितले तर सर्वाधिक लाभार्थी जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये आहे, जवळपास सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर आणि सर्वाधिक रक्कम दो दोनशे एक्केचाळीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपये जे आहे ते बीड जिल्ह्यासाठी जिल्हानिहाय वाट वाटपासाठी पाठवलेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास तीन लाख पन्नास हजार जे लाभार्थी आहेत, ज्यांच्याकडे एक लाख पन एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये जे आहे ते लाभाच्या वितरणासाठी पाठवण्यात आलेले आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जर आपण विचार केला तर एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये जे आहेत नगर जिल्ह्यासाठी आलेले आहे, ज्यामध्ये जवळपास त्यांचे दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी होते. ज्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी, तसेच मुख्यत्वे करून जालना जिल्ह्यामध्ये एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये, ज्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस जे शेतकरी होते त्यांच्या लाभाच्या पीक विम्याच्या लाभाच्या वितरणासाठी ही रक्कम जी आहे ती केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडून पाठवण्यात आलेली आहे. अशामध्येच जर आपण सर्वात कमी जो जिल्हा जर विचार केला तर फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्ठावीस जे लाभार्थी आहे त्यांना जवळपास तेरा लाख रुपये जे वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पावसाच्या अनियमिततेमुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती नुकसानीची जी भरपाई ती होण्यास एक मदत होणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक या अंतर्गत महत्त्वाची सूचना अशी आहे, त्यांनी आपल्या बँक खात्याची जी माहिती आहे ती अद्ययावत ठेवावी, विमा कंपनीच्या सूचनांचे पालन करावे, तसेच विमा रक्कम मिळाल्यानंतर तिचा जो योग्य वापर आहे तो करावा. भविष्यातील पीक विमा योजनाबद्दल माहिती घेत राहावी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विम्याचा जो लाभ आहे तो घेण्याचा प्रयत्न करावा आणि शासनाला सुद्धा त्या अंतर्गत जे शेतकऱ्यांना लाभ वितरण करण्यासाठी म्हणजे जे शेतकऱ्यांना जी मदत होते ते वितरण करण्यासाठी आपण सहकार्य करावे. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही नवीन अपडेट आली पीक विम्यासंदर्भात तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून या संबंधित जी येणारी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.